चला तर मंडळी, आज आपल्या किचनमध्ये मस्त असे टम फुगलेले मुंगाच्या डाळीचे भरपूर सारण भरून इथे मी कचोरी तयार केलेली आहे. कचोरी मस्त अशी टम फुगलेली आणि खुसखुशीत झालेली आहे. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे घेतला आहे मी दोन वाटी इतका मैदा आणि त्यानंतर इथे ओवा अर्धा चम्मच यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे तूप आपल्याला घालायचं आहे. इथे मी एक चम्मच तूप यामध्ये घातलेला आहे. तूप छान मैद्यामध्ये मिसळून घेऊया. सर्वात अगोदर तूपमध्ये इथं आपल्याला सर्व मैद्यामध्ये तूप छान अशा प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. हातामध्ये मूठ भरेल अशा प्रकारे मी छान इथे मळून घेतलं आहे अगोदर तुपामध्ये. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट बी नाही अशा प्रकारे मऊ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पंधरा मिनटं हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. चला तर इथे मसाला तयार करण्यासाठी मी घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात एक चम्मच धने, एक चम्मच जिरा आणि एक चम्मच बडीशोप. हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यात चेंदू शकता, जाडसर असं चेंदून घ्या. त्यानंतर इथे पिवळी मुंगी डाळ घेतलेली आहे. हे मूग डाळ दोन तास अगोदर भिजू घातलेली होती. हे मूग डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि याच्यातलं संपूर्ण पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात मी जाडसर असं वाटून घेणार आहे. काळजी घ्या की हा पेस्ट पूर्ण एकदम बारीक झालेला नाही पाहिजे, आपल्याला खडदड आणि जाडसर असं प्रकारे वाटून घ्यायचं आहे. याच्यात पाणी न घालता इथे मी खडदड असं वाटून घेणार आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला जाडसर ठेवायची आहे. जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मुंगाची डाळ वाटून घ्यायची आहे. इथे जास्त पेस्ट पण नाही केलेलं आहे, अशा प्रकारे तुम्ही वाटून घ्या. नंतर एकाच पॅनमध्ये घेतलेलं आहे चार चम्मच इतकं तेल. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे एक चम्मच इतकं जिरं आणि पाऊण चम्मच हिंग. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे, कमीच ठेवायची आहे. त्यानंतर इथे जाडसर वाटून घेतलेला मसाला यामध्ये घातलेला आहे. इथे गॅसची फ्लेम अगदी लो आहे. लो आचेवरच इथं मी अर्धा मिनिट हे मसाले परतून घेणार आहे. इथे तेलामध्ये मसाले छान अर्धा मिनिट परतून घ्यायचे अगोदर. त्यानंतर इथे चार चम्मच पोहे खायचे चार चम्मच इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ यामध्ये तेलामध्ये परतून घेऊया. बेसन पीठ छान परतून घ्यायचं आहे. इथे एक दोन मिनटं मी तेलामध्ये हे बेसन पीठ अगोदर परतून घेणार आहे. बेसन पिठाला कच्चेपणा निघण्यासाठी अगोदरच इथे बेसन पीठ छान परतून घ्यायचं आहे.
इथे छानपैकी बेसन पीठ परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे घातलेलं आहे मी एक चमच इतकं तिखट, पाऊण चमच हळद आणि यामध्ये घालायचं आहे एक चमच इतका धना पावडर आणि एक चमच इतकं आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर इथे चाट मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर सर्व मसाल्यासहित हे सर्व आपण फिरून घेऊया. एखादी मिनिट परत मी गॅसची फ्लेम लोच आहे, कमीच आचवर हे सर्व आपल्याला छान परत एखादी मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे वाटण केलेले मुंगाची डाळ यामध्ये घातलेली आहे. मुंगाची डाळ छान पसरून घेऊया, यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. मुंगाच्या डाळीला जे पाणी असते तेच पाणी यामध्ये आटून घ्यायचं आहे. कमीच फ्लेमवरती हे पाणी आपल्याला सर्व आटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सर्व फिरून घेऊया. परत एखादी मिनिट छान इथे आपण फिरून घेतलेला आहे. चला तर अशा प्रकारे कचोरी भरण्यामध्ये इथे मुंगाच्या डाळीचं सारण तयार झालेलं आहे. पीठ छान रेट झालेलं आहे, मस्त असं मऊ झालेलं आहे. परत एखादी मिनिट मी हे पीठ मळून घेते. त्यानंतर इथे छोटे छोटे कचोरी करण्यासाठी गोळे तयार करून घेऊया. इथे निंबाच्या आकाराचेच मी हे गोळे तयार करून घेते आहे. चला तर अशा प्रकारे मी इथे दाब करून घेते आहे. इथे चारी बाजूने अशा प्रकारे आपल्याला दाबून हलक्या हाताने अशा प्रकारे गोल करायचा आहे. आपण पुरणासाठी पोळी कशी तयार करतो त्याच प्रकारे अशा प्रकारे मी दाबून घेतलेला आहे आणि मुंगाच्या डाळीचं सारण यामध्ये घातलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी पॅक करून घेतलेला आहे आणि जो वरचा जो भाग असतो तो आपल्याला अगोदर काढून घ्यायचा आहे. इथे मी अशा प्रकारे वरच्या भागाचा शेंडा काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करून दाबून घ्यायचा आहे. मस्त अशी कचोरीचा आकार आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे कचोरी तुम्ही करू शकता. हवं तर इथे मी लाटण्याने पण तुम्हाला करून दाखवते. अगोदर एक गोळा घ्यायचा आहे, त्यानंतर अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. इथे मी पुरीच्या आकाराची पोळी तयार करून घेतली आहे आणि यामध्ये सारण घातलेलं आहे. अशा प्रकारे सेम प्रोसेस अशा प्रकारे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे.
आणि सेम तशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. याचा वरचा भाग अगोदर काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व आपल्याला कचोऱ्या करून घ्यायचा आहे. चला तर इथे माझे कचोऱ्या तयार झालेल्या आहे करून. अशाच प्रकारे मी सर्व कचोऱ्या करून घेते. त्यानंतर इथे आपल्याला कोमट असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत तेल गरम नाही करायचं आहे अजिबात. इथे कोमट असं तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे अगोदर मी इथे छोटासा गोळा घालून बघितला, तेल एकदम कोमट होता. आणि त्यानंतर एक एक कचोऱ्या यामध्ये आपण सोडून देऊया. एकाच वेळी मी तीन कचोऱ्या यामध्ये टाकलेल्या आहे. इथे परफेक्ट असे तीन कचोऱ्या माझ्या मावलेल्या आहे. इथे गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही आपल्याला. गॅसची फ्लेम क्लोज ठेवायची आहे, कमीच ठेवायची आहे. हवा तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती हे तळू शकता. इथे मी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम कमीच याच्यावर हे कचोऱ्या छान करून घेणार आहे. हळूहळू हे कचोऱ्या पूर्ण वरती आलेले आहे, मस्त असे फुगले आहे. अगोदरच त्या फुगून गेल्या आहे आणि इथे पलटी करून घेऊया. इथे मी मस्त असे कचोऱ्या पलटी करून घेतलेल्या आहे. गॅसची फ्लेम माझी कमीच आहे. चला तर अशा प्रकारे मस्त एक साईड आपली कचोरी झालेली आहे. दुसऱ्या साईडला पण इथे मस्त अशी पलटून घेऊया. कमीत कमीत इथे सात ते आठ मिनटं हे कचोऱ्या करण्यासाठी मला लागलेले आहे. कमीच आचेवरती मी हे कचोऱ्या छान परफेक्ट अशा तळून घेतलेल्या आहे. बघू शकता मस्त असे खस्ता असे कचोऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे. चला तर अशाच प्रकारे सर्व कचोऱ्या आपण तळून घेऊया. अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कचोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा. Bye bye.